नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोग या टॉपिकला सुरुवात केली होती आणि प्रयोगाचे पहिले दोन प्रकार म्हणजे कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग आपण अभ्यासला होता. त्यामध्ये विचारलेल्या प्रश्नांना सुद्धा तुम्ही उत्तरं दिलेली आहेत. आज आपण अभ्यासणार आहोत भावे प्रयोग. भावे प्रयोग म्हणजे काय, तर वाक्यातील कर्ता व कर्म यानुसार क्रियापदाचे रूप जेव्हा बदलत नाही तेव्हा त्यास भावे प्रयोग असे म्हणतात. भावे प्रयोगामध्ये वैशिष्ट्य काय येतात, तर वाक्यातल्या कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो, वाक्यातल्या कर्माला प्रत्यय लागलेला असतो आणि भावे प्रयोगामध्ये क्रियापद जे असते ते कर्ता किंवा कर्म यावर अवलंबून नसते, तर ते स्वतंत्र क्रियापद येते. उदाहरणार्थ, ताईने भावाला रडविले. ताई कर्ता आहे, त्याला प्रत्यय लागलेला आहे, भावाला ला प्रत्यय लागलेला आहे आणि क्रियापद हे स्वतंत्र आलेले आहे. असंच दुसरं एक उदाहरण आहे, पोलिसांनी चोरास पकडले. याची वैशिष्ट्ये, कर्ता विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो, कर्म विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो, क्रियापद कर्ता कर्म यानुसार बदलत नाही. जर दिलेल्या वाक्यातून तुम्हाला भावे प्रयोग ओळखायचा असेल तर तुम्हाला सोप्या पद्धतीने म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे का आणि कर्माला प्रत्यय असेल तर तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे की हा प्रयोग हा भावे प्रयोग आहे. पुढे आपण पाहणार आहोत भावे प्रयोगाचे प्रकार. भावे प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. एक, सकर्मक भावे प्रयोग, दोन, अकर्मक भावे प्रयोग, तीन, भावकर्तृक किंवा अकर्तृक भावे प्रयोग. सकर्मक भावे प्रयोग म्हणजे काय? ज्या भावे प्रयोगात कर्म असते त्याला सकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. म्हणजे दिलेलं वाक्य हे भावे प्रयोगानुसार असावं, म्हणजे कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय आणि क्रियापद स्वतंत्र. पण सकर्मक म्हणजे त्या वाक्यामध्ये कर्म आलं पाहिजे. जसं उदाहरण दिले, रामाने रावणास मारले. रामाने कर्त्याला प्रत्यय आहे, रावण कर्म आहे, त्याला सुद्धा प्रत्यय आहे आणि मारले हे स्वतंत्र क्रियापद आलेलं आहे. दुसरा प्रकार आहे अकर्मक भावे प्रयोग. ज्या भावे प्रयोगात कर्म नसते त्याला अकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये तुम्हाला कर्म दिलेलं नसेल, फक्त कर्ता असेल तर ते वाक्य अकर्मक झाले आणि वाक्याचा प्रकार हा भावे प्रयोगानुसार असला पाहिजे. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांनी आता पळावे. तिसरा आहे भावकर्तृक किंवा अकर्तृक.
विशिष्ट परिस्थितीचे किंवा भाववाक्याचे वर्णन असल्यामुळे त्यांना भावकर्तृक किंवा अकर्तृक भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ उदाहरणार्थ कात्रजला जाताना घाटात मावळले. मावळणे हे भाव आहे म्हणून भावकर्तृक त्याला नाव दिलं जातं. पुढे एक चौथा प्रकार नाही म्हणता येणार, पण कर्तरी, कर्मणी आणि भावे या प्रयोगाच्या तीन प्रकारांच्या प्रभावातून किंवा संकरातून एक प्रकार तयार होतो, तो म्हणजे संकीर्ण प्रयोग. त्यालाच दुसरं नाव आहे संकर प्रयोग, त्यालाच अजून एक नाव आहे मिश्र प्रयोग. आपल्या परीक्षेमध्ये पर्याय जो दिला जातो त्याच्यामध्ये मिश्र प्रयोग असं नाव नक्कीच असतं. तर मिश्र प्रयोग म्हणजे कर्तरी, कर्मणी आणि भावे या प्रयोगाच्या तीन प्रकारांच्या प्रभावातून हा प्रयोग तयार झालेला आहे. मिश्र प्रयोग हा प्रयोगाचा प्रकार नाही, तर प्रयोगाच्या तीन प्रकाराच्या प्रभावामुळे तयार झालेला प्रकार आहे. याचे प्रकार आहेत चार: कर्तृकर्म संकर, कर्म भावे संकर, कर्तृ भावे संकर, कर्तृकर्म भावे संकर. आता कर्तृकर्म म्हणजे कर्तरी आणि कर्मणी, कर्म भावे म्हणजे कर्मणी आणि भावे प्रयोग, कर्तृभावे म्हणजे कर्तरी आणि भावे प्रयोग, कर्तृकर्म म्हणजे कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग. यानुसार म्हणजे तुम्हाला इथे लक्षात आलं का, कर्तरी, कर्मणी, भावे या तिघांच्या एकत्रीकरणानेच हे चार प्रकार झालेले आहेत. पहिला आहे कर्तृकर्म संकर, म्हणजे कर्तरी आणि कर्मणी. ज्या वाक्यात कर्तरी व कर्मणी प्रयोगाची लक्षणे आढळतात. तू मला पुस्तक the less, ज्या वाक्यामध्ये कर्तरीचे पण लक्षणं आहेत आणि कर्मणीची पण लक्षणे आहेत. आता कर्तनी कर्तरीची लक्षणं म्हणजे कोणती? कर्ता कंपल्सरी सिंगल हवा, कर्म प्रत्यय लागलेला किंवा न लागलेला असावा आणि क्रियापद कर्त्यानुसार असावे. कर्मणीची लक्षणं काय आहेत? कर्त्याला प्रत्यय असावा, कर्म सिंगलच असावे आणि क्रियापद हे कर्मानुसार येते. दुसरं आहे कर्म भावे संकर. मूळ वाक्य भावे प्रयोगाचे असते पण कर्मानुसार बदलते. आता या प्रयोगामध्ये कर्म कर्मणी आणि भावेचा प्रभाव आहे, म्हणून दिलेलं वाक्य हे भावे प्रयोगाच्या वैशिष्ट्यानुसार असणार आणि त्याचे क्रियापद जे आहे कर्मानुसार बदलणारे असते.
पुढचा प्रकार आहे कर्तृ भावे संकर, म्हणजे कर्तरी आणि भावे प्रयोग. यामध्ये सुद्धा भावे प्रयोगाचे मूळ वाक्य असणार आणि कर्त्यानुसार ते काही प्रमाणात बदलते. चौथा आहे कर्तृ कर्म भावे संकर. मूळ वाक्य हे भावे प्रयोगाचे असणार आहे आणि पण ते वाक्य कर्त्यानुसार किंवा कर्मानुसारही थोडेफार बदलते. हे झाले प्रयोगाचे आपले प्रकार. आता ह्याची उजळणी करायची झाली तर प्रयोगाचे तुम्हाला तीन प्रकार पडतात, कर्तरी कर्मणी भावे आणि कर्तरी कर्मणी भावे प्रयोगाच्या प्रभावातून. चौथा नवीन प्रकार पडतो तो म्हणजे मिश्र प्रयोग. मिश्र प्रयोगाला संकर प्रयोग म्हणतात. आणि या प्रयोगाचा अभ्यास करताना तुम्हाला केवळ जे प्रयोगाचे प्रकार आहेत तीन, त्याची वैशिष्ट्ये तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. जर तुम्ही या पद्धतीने प्रयोगाच्या तीन प्रकारांची वैशिष्ट्ये लक्षात ठेवली तर तुम्हाला हा प्रयोग हा प्रकार समजायला अगदी सोपा आहे. कारण की परीक्षेला प्रश्न यावर जे विचारतात ते मोस्टली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा किंवा दिलेलं वाक्य कर्तरी प्रयोगाचे आहे या वाक्याचे कर्मणी रूपांतर ओळखा, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.